एक प्रश्न आहे. आजही तू झोपण्याआधी फोन हातात घेतेस का? चॅट उघडतेस, त्याचं नाव पाहतेस आणि काहीही न लिहिता परत बंद करतेस? जर उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. कारण जो पुरुष तुमच्यावर प्रेम करत नाही तो तुम्हाला सोडत नाही. तो तुम्हाला हळूहळू एकटं पाडतो. न दिसणारी एकटेपणाची वेदना. तो कधीच वाईट वाटत नाही. तो ओरडत नाही. तो रागावत नाही. तो थेट नकारही देत नाही. तो फक्त उपस्थित असतो, पण भावनिकदृष्ट्या उपलब्ध नसतो. तू त्याच्यासोबत असतेस, पण तरीही तुला आतून जाणवतं, मी एकटी आहे. आणि ही वेदना कोणालाही सांगता येत नाही, कारण बाहेरून सगळं ठीक दिसतं. तो काही चुकीचं करत नाही, पण तो काहीही बरोबर सुद्धा करत नाही. तो दिवसभर बिझी असतो. काम, मित्र, फोन सगळं असतं. फक्त तू नसतेस. तू बोलायला सुरुवात करतेस आणि तो ह म्हणतो. तू काही सांगतेस आणि तो ऐकत असल्यासारखा वागतो. पण तुला जाणवतं, तो शब्द ऐकतोय पण भावना नाही. म्हणून तू ठरवतेस, आज जास्त बोलू नको. आज त्याला त्रास नको. हळूहळू तू शांत होतेस, कारण तुला वाटतं तूच जास्त आहेस. आणि हितूनच ही चार वाक्य हळूहळू तुझ्या आयुष्यात यायला लागतात. तू बोलायचं कमी करतेस, पण प्रश्न संपत नाही. ते फक्त मनात साठत जातात. रात्री झोपताना अचानक आठवतं, आज त्याने विचारलंच नाही, तुझा दिवस कसा गेला. तो मुद्दाम नाही, पण न कळत तुला वगळतो. आणि जेव्हा तू धीर करून एक प्रश्न विचारतेस, तो खोल श्वास घेतो आणि म्हणतो, तू जास्त विचार करतेस. हे वाक्य तुला राग आणत नाही, ते तुला गप्प करतं. तू लगेच म्हणत नाहीस, नाही मी बरोबर आहे. तू म्हणतेस, ठीक आहे, कदाचित. आणि त्या एका कदाचितमध्ये तू स्वतःला हळूहळू हरवायला सुरुवात करतेस. तू ठरवतेस, पुन्हा प्रश्न विचारायचा नाही, पुन्हा संशय दाखवायचा नाही. कारण तुला भांडण नकोय. तुला फक्त तो तसाच तुझ्या आयुष्यात राहावा इतकं हवंय.
एक दिवस तू काहीही बोलणार तेवढ्यात तो म्हणतो, आत्ता नाही, नंतर बोलू. त्याच्या आवाजात राग नसतो, म्हणून तुला त्रासही होत नाही. तुला वाटतं तो थकला असेल, त्याचा दिवस वाईट गेला असेल आणि तू विषय बंद करतेस. आज नाही, उद्या. पण उद्या पुन्हा आजच होतं. आणि हळूहळू तू शिकतेस, कधी बोलायचं नाही, कधी थांबायचं, कधी गप्प राहायचं. तू वाट पाहतेस तो कधी तयार होईल याची, पण तो कधीच तयार होत नाही. कधीतरी तू थकून विचारतेस, तू बदलशील का? तो थोडा हसतो आणि शांतपणे म्हणतो, मी असाच आहे. त्या वाक्यात कोणतीही माफी नसते, कोणतीही खात्री नसते. फक्त एक अंतिम रेषा असते आणि तू ती ती रेषा ओलांडत नाहीस. कारण तुला वाटतं, प्रेमात सगळे बदलत नाहीत, मला ॲडजस्ट करायला हवं. आणि तू ॲडजस्ट करतेस स्वतःच्या गरजांशी, स्वतःच्या वेदनेशी, स्वतःच्या आवाजाशी. एक शेवटचा प्रयत्न. तू शांतपणे, तू पुन्हा एकदा मन मोकळं करायचा प्रयत्न करतेस. आणि तेव्हा तो थोडा वैतागून म्हणतो, तुला खूप अपेक्षा आहेत. त्या क्षणी तू काही बोलत नाहीस, कारण तुझ्या मनात एकच विचार येतो, कदाचित खरंच. आणि इथून तू स्वतःला कमी ठरवायला सुरुवात करतेस. तुझ्या अपेक्षा तुला चुकीच्या वाटायला लागतात. तुझं प्रेम जास्त वाटायला लागतं. एक सत्य लक्षात ठेव, जो पुरुष तुमच्यावर प्रेम करत नाही तो तुम्हाला तोडत नाही. तो तुम्हाला हळूहळू शिकवतो, कमी बोलायला, कमी मागायला, कमी वाटायला. आणि एक दिवस तुम्ही स्वतःलाच विचारता, मी अशी का झाले? खरं प्रेम तुम्हाला सतत स्वतःला समजवायला लावत नाही. ते तुम्हाला जास्त असल्यासारखं वाटू देत नाही. आणि जर कोणाच्या सोबत राहून तुम्हाला स्वतःची किंमत आठवावी लागते, तर ते प्रेम नाही, ते फक्त सहन आहे. आणि सहन करणं कधीच प्रेम नसतं. हा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.